नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुबंई उच्च न्यायालयामध्ये शिपाई हमाल या पदाची भरती निघालेली होती, तर त्यासाठी काल एक्झाम झालेली होती आणि मित्रांनो ही जी एक्झाम आहे ही शिफ्टनुसार झालेली होती. तर यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले होते याची प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्ही जर आपली प्रश्नपत्रिका चेक केलेली असेल तर तुम्हाला तीस पैकी किती गुण मिळालेले आहे हे मला कमेंट करून सांगायचं आणि एक्झाम झाल्यानंतर पुढील प्रक्रिया काय राहणार आहे हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. तर दोन हजार अठरामध्ये जेव्हा शिपाई हमाल या पदाची परीक्षा झालेली होती यामध्ये फक्त तुम्हाला पंधरा प्रश्न विचारण्यात आलेले होते, एका प्रश्नाला दोन गुण होते आणि तुम्हाला सर्व जे प्रश्न होते हे सर्व जी केवर विचारण्यात आलेले होते. यामध्ये जी के, न्यायालयाची माहिती, राज्यशास्त्रावर प्रश्न, चालू घडामोडी प्रश्न, क्रीडाविषयक, साहित्यविषयक प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. काल जे परीक्षा घेण्यात आलेली होती यामध्ये सर्वात जास्त प्रश्न जी केवर विचारण्यात आलेले होते आणि यामध्ये थोडेफार मराठी व्याकरण पण होतं आणि काही शिफ्टमध्ये या ठिकाणी गणितचे पण प्रश्न टाकण्यात आलेले होते. पण मित्रांनो सर्वालाच गणित विचारण्यात आलेलं नाही आहे या ठिकाणी, फक्त काही शिफ्टमध्ये गणितचे प्रश्न पण या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. तर बघा संपूर्ण प्रश्नपत्रिका कशा प्रकारची होती. तर बघा मित्रांनो, शिफ्टनुसार तुमची परीक्षा या ठिकाणी घेण्यात आलेली होती. या ठिकाणी बघा, मुबंई उच्च न्यायालय मुंबई शिपाई पदासाठी लेखी परीक्षा. ठीक आहे, तर बघा एड्स हा रोग कशामुळे होतो. ठीक आहे, नंतर हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आढळतात. मौर्य समाजाची स्थापना कोणी केली. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूचा तार वापरतात. मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोणत्या गुणाकडून केले जाते. चवदार तळे सत्याग्रह कुठे झाला. ठीक आहे, मध्यरात्रीचा सूर्य कुठे उगवतो. यशवंतराव चव्हाण यांचे स्मृतिस्थळ कोणत्या ठिकाणी आहे. झाडाचे वय कशावरून ठरवितात. तर या ठिकाणी साधे साधे जी केचे प्रश्न विचारण्यात आलेले होते. तसेच यामध्ये संसदेवर पण प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि यामध्ये मित्रांनो मराठी व्याकरण पण तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले होते. बघा, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. ठीक आहे मित्रांनो, नंतर मराठी व्याकरण, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंगी ओळखा, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. ठीक आहे, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले. तर मित्रांनो मराठी व्याकरण पण या ठिकाणी दोन तीन प्रश्न विचारण्यात आलेले होते एका प्रश्नपत्रिकेमध्ये. तर आता आपण दुसरी प्रश्नपत्रिका पाहू. मित्रांनो ही दुसरी प्रश्नपत्रिका आहे. यामध्ये पहिला प्रश्न होता, कवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे याचे टोपण नाव काय आहे. ठीक आहे, तर यामध्ये मराठी व्याकरण पण प्रश्न विचारण्यात आलेले होते.
तसेच जी केवर पण प्रश्न मित्रांनो या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. चंद्रयान थ्रीवर प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी गणितवर पण दोन प्रश्न विचारण्यात आलेले होते. पहिली आपण जी प्रश्नपत्रिका पाहिलेली होती त्याच्यामध्ये गणितावर प्रश्न विचारण्यात आलेला नव्हता, फक्त मराठी व्याकरणवर चार प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि सव्वीस प्रश्न हे जी केचे होते. पण मित्रांनो यामध्ये दोन प्रश्न हे गणिताचे पण विचारण्यात आलेले आहे दुसऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये. तर अशी वेगवेगळी प्रश्नपत्रिका ही विद्यार्थ्याला देण्यात आलेली होती.
तर दोन्ही प्रकारच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला फरक आढळून आलेला आहे. एका प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, जी के आणि गणित विचारण्यात आलेलं होतं, तर दुसऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये फक्त मराठीवर चार प्रश्न आणि जी केवर सव्वीस प्रश्न विचारण्यात आलेले होते. तर आता यानंतर पुढील प्रक्रिया काय होणार आहे बघा.
तर तीस गुणाची तुमची लेखी परीक्षा या ठिकाणी झालेली आहे. नंतर दहा गुणाची तुमची शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता चाचणी घेतल्या जाणार. शिपाई हमाल या पदानुसार तुमची शारीरिक क्षमता चाचणी त्या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि दहा गुणाची तुमची तोंडी मुलाखत घेतल्या जाणार आहे. जर तुमचं नाव शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता चाचणीसाठी जाहीर झालं तर तुम्हाला तुम्ही जे काही अर्जासोबत दाखले वगैरे नमूद केलेले होते ते सर्व तुम्हाला ओरिजिनल सोबत घेऊन जावं लागेल. या ठिकाणी म्हटलेलं अर्जासोबत नमूद दाखल केलेल्या कागदपत्राची मूळ प्रती पडताळणीसाठी आणाव्या. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, दोन हजार अठरामध्ये जेव्हा भरती झालेली होती तेव्हा सोळा डिसेंबर दोन हजार अठराला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतलेली होती सकाळी दहा वाजतापासून आणि चौदाशे आठ विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक्झाम दिलेली होती. ठीक आहे मित्रांनो, वीस दिवसानंतर जे विद्यार्थी शारीरिक क्षमता चाचणीसाठी पात्र झालेले होते त्यांची यादी आणि वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो या ठिकाणी चौदाशे आठ विद्यार्थ्यांपैकी अकराशे पंचेचाळीस विद्यार्थी त्यांनी शारीरिक क्षमता चाचणीसाठी पात्र केलेले होते, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी या ठिकाणी पात्र करण्यात आलेले होते एक्झाम झाल्यानंतर. अशाच प्रकारे तुमची पण नियुक्ती मित्रांनो या ठिकाणी होऊ शकते.
तर मित्रांनो पाच मेला तुमची परीक्षा झालेली आहे आणि तुमची जी शारीरिक क्षमता चाचणी जी आहे ते जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. पंधरा ते वीस दिवसानंतर तुमच्या एक्झामचा निकाल लावला जाणार आहे आणि जे विद्यार्थी पात्र होईल त्याची यादी पण या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या भरतीवर आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. आणि याच्या दोन्ही प्रश्नपत्रिका जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला दोन्ही प्रश्नपत्रिका मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.